मुंबई अहमदाबाद high-speed railway मार्गावरील शीळफाटा बोगद्याचा ब्रेक थ्रू आज होणार आहे. हा बोगदा ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचा टप्पा असून त्याच्या यशस्वी सुरंग खोदणीनं प्रकल्पाला वेग आलाय. हा बोगदा शीळफाटा ते गायमुख दरम्यान दोन किलोमीटर लांब असून अत्याधुनिक टनेल बोरिंग मशीन याच्या सहाय्यानं खोदण्यात येणार आहे. तर बुलेट ट्रेनच्या शीळफाटा बोगद्याचा ब्रेक थ्रू आज पार पडणार आहे. सामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण बुलेट ट्रेन प्रकल्पातील पहिला टप्पा पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. पाच किलोमीटर लांब शीळफाटा शिळफा शीळफाटापासून हा मार्ग सुरू होतोय आणि एकाच वेळी दोन ट्रेन धावणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय सांगाल, बुलेट ट्रेनचा शीळफाटाचा मार्ग सध्या ब्रेक थ्रूच्या मार्गावर आहे?
नक्कीच घणसोली पासून ते शीळफाटा असं पाच किलोमीटरचं जे अंतर आहे आणि याच पाच किलोमीटरच्या अंतरचा हा बोगद्याचा आहे ते ब्रेक थ्रू आहे ते केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते करण्यात आलेलं पाहायला मिळत आहे. आणि याच्याच पुढे साधारणतः सोळा किलोमीटरचा उरलेला बोगद्याचं काम आहे ते आता सुरू होताना पाहायला मिळणार आहे. एकूण एकवीस किलोमीटरचा हा बोगदा असणार आहे आणि यामध्ये दोन ट्रेन ची ट्रॅक देखील असणार आहेत. आणि ज्या पद्धतीने खरं तर मुंबई अहमदाबादचं जे अंतर आहे ते अवघ्या दोन तासामध्ये आहे ते पूर्ण करताना पाहायला मिळणार आहे, कारण की अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे मानला जातोय आणि याचं काम आहे ते दोन हजार सत्तावीस ला जो आहे तो पहिला टप्पा आहे तो गुजरात ते सुरत मधून बिल्लामुरा या ठिकाणी सुरू होणार आहे. तर दुसरा टप्पा आहे दोन हजार एकोणतीस मध्ये पूर्ण होणार असल्याचं देखील आहे ते केंद्रीय मंत्री यांच्याकडून सांगण्यात आलेलं पाहायला मिळतं.
नक्कीच धन्यवाद गणेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे बुलेट ट्रेनच्या प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.